वाशीच्या बोरी गावामध्ये काळभैरवनाथाच्या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रम या ठिकाणी दिवसभर पार पडणार आहेत. दादासाहेब जाधव यांनी गोमातेची सेवा करून आता महापूजेला सुरुवात केली आहे, ते माझ्यासोबत आहेत. जाधव साहेब, कोणकोणते कार्यक्रम पार पडणार आहेत आज यात्रा महोत्सव निमित्त?
रामकृष्ण हरी, श्री गुरुदेव दत्त. आज बोरी गावामध्ये आमचे गुरुवर्य दहिफळे महाराज, संजीवन महाराज, त्याच्यानंतर आमचे ग्रामस्थ मित्रमंडळी, माझी अर्धांगिनी, सगळ्यांच्या सहकार्याने आज बोरी गावामध्ये भैरवनाथ यात्रा ही आयोजित केलेली आहे. ही यात्रेचं आज एक तिसरं ते तिसरं वर्ष आहे. त्याच्यानंतर एक गोशालेचं एक नामांकन हा एक सोहळा आम्ही इथं एक आयोजित करणार आहोत. त्याचबरोबर आज जी सकाळी आपले स्वामी महाराज त्यांनी जी पूजा एक अभिषेकाची चालू केली, त्याचबरोबर त्याच्यानंतर एक यज्ञ, त्याच्यानंतर आज जी साधारणतः नऊच्या दरम्यान सकाळी एक साठ मुलांचं नियोजन केले आहे वारकरी संस्थेमधून. त्यांची दोन किलोमीटरच्या आसपास जे आमचं मेन ठिकाण आहे बोरी पाटी म्हणून जे हायवेला आहे, त्या तिथून आम्ही एक ती मिरवणूक पालखीची करणार आहोत. त्याचबरोबर गावातल्या सगळ्या सर्व महिला, पाहुणे मंडळी, ह ब प उमेश महाराज, ह ब प गाडे महाराज, आमचे गुरुवर्य दहिफळे महाराज, त्यांच्या सगळ्यांच्या दिंड्या तिथं येणार आहेत. त्यांच्याबरोबर सर्व महिला असो, पुरुष असो, ज्याने त्यांनी कलश, तुलसी हे त्याच्याबरोबर घेऊन एक पाऊल जे पारंपरिक आहे आपलं वारकरी संप्रदाय संप्रदायामधलं ते पाऊल खेळणं, त्यांच्याबरोबर मुलांबरोबर लेझिम, ह्या बऱ्याच काही गोष्टी आहेत. त्याचबरोबर एक सोन्नेवाडीचे आपले एक लेझिम मंडळ आहे, सोन्नेवाडी तालुका भूम जिल्हा Dharashiv, एक आपले शिवाजी सोन्ने त्यांचं लेझिम पथक ते तिथं येणार आहे. मग असे कार्यक्रम चालू आहेत. त्याचबरोबर एक साडेबारापर्यंत ही मिरवणूक असणार आहे. त्याच्यानंतर एक प्रसादाचा कार्यक्रम होईल एक वाजता अन्नदानाचा, जे आपले
किती किती भाविकांचा प्रसाद बनवला?
साधारणतः एक सहाशे ते साडेसहाशे भाविकांचा बनवलेला आहे.
ताई, या या अगोदर कलशारोहणचा कार्यक्रम पार पडला, मात्र हा यात्रा महोत्सव होतोय, काय प्रतिक्रिया बरं, कसा उत्साह आहे?
छान आहे, म्हणजे चांगलं वाटतं आहे. सकाळपासून देवाचे म्हणजे पूजा पाठ त्याच्यामध्ये दंगले सकाळपासून आम्ही.
बारकाईनं जर लक्ष जर केलं तर तुम्ही जे काही देवाची ज्वेलरी आहे या सगळ्या गोष्टींना बारकाईने लक्ष करतायत आणि खूप दिवसानंतर इथं गावामध्ये तुम्हाला यावं यावं लागतंय. काय तुम्हाला आणखीन काही डेव्हलप वगैरे थोडंसं करावं वाटतंय, मंदिरामध्ये असेल किंवा बाहेर असेल, बारकाईने जर लक्ष गोशाळेकडे असेल?
हां, म्हणजे जे काय दिसतील अजून <laughs> डेव्हलप करू त्याच्यासाठी.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर त्यांच्या या कुटुंबियाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद जो आहे तो पाहायला मिळतोय. दहिफळे महाराज माझ्यासोबत आहेत. महाराज, सकाळपासूनची पूजा कशी चालू आहे?
म्हणजे सकाळी आपण अभिषेक केलेला आहे, महापूजा केलेली आहे, त्यानंतर यज्ञ होणार आहे आपला. म्हणजे दरवर्षी गेल्या वर्षी जे आहे ते देवाची प्राणप्रतिष्ठा झाली होती. मग एकशे आठ आहुती आपल्याला हवनामध्ये प्रज्वलित करायच्या आहेत.
महाराज, काय प्रतिक्रिया प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमानंतर हा यात्रा महोत्सव पार पडतोय?
ह्या पवनभूमीत काल भैरवनाथाचं प्राचीन काळातलं इथं वास्तव्य जागृत असल्यामुळं सर्व भाविक भक्तांनी अष्टमीच्या एक असा साजरा केला की ज्याने भक्तीचा जिव्हाळा तोच दैवाचा पुतळा, अनिक नोहे माझ्या मना हो का पंडित शहाणा, अशा ह्या भक्तिभावातनं श्री जाधव साहेब अमरनाथ ग्रुप डायरेक्टर यांच्या हस्ते ह्या बोरी गावाचं उद्धार झाला आणि अशीच भक्ती सर्वांना लाभो हीच मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. जय जय श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन.
एक गावातील नागरिक कशा पद्धतीमध्ये देवाची पूजा करतात रोज?
गेलेल्या वर्षी भैरवनाथ भगवानांची प्राणप्रतिष्ठा झाली. त्याच्यानंतर दादासाहेब जाधव यांच्या सहकार्यातून या गावामध्ये भैरवनाथाची, जोगेश्वरी मातेची, महादेव विष्णू भगवानांची पूजा रोज नित्यनियमाने सकाळी आणि संध्याकाळी आरती होत आहे. त्याला गावातील बरेचसे लोकांचा प्रतिसाद आहे. आणि दहिफळे महाराजांना इथं अशा प्रकारे दादासाहेबांच्या मार्फत लावी इवलासा वेल लाविला द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी अशाप्रमाणे आता दुसरं वर्ष आहे. या दुसऱ्या वर्षापासून इथं भैरवनाथाची नियमानुसार दोन दिवसाची यात्रा अशी एक सहाशे सातशे लोका लोक जमतील अशाप्रमाणे त्यांना नियोजन केलेलं आहे.
बाकी रेग्युलरमध्ये गोमातेची सेवा कशी?
आणि गोमातेची सेवा पण बाहेरून येणारे भाविक गोमातेकडं जाऊन सेवा करतात आणि गावातील पण लोक गोमातेची सेवा करतात.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर यात्रा महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. पारंपरिक पद्धतीचे वाद्य, एक चांगल्या टीम जे आहेत ते या ठिकाणी येणार आहेत आणि आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी कार्यक्रम जो आहे तो पार पडणार आहे. बाकी इतर पण ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. काय प्रतिक्रिया, एवढ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये हा यात्रा महोत्सव पार पडणार आहे?
हे पुरातन मंदिर होतं पहिलं आमच्या गावामध्ये. ते दादासाहेबांच्या माध्यमातून त्याचा जीर्णोद्धार झाला. आणि काळाष्टमी पहिली पण असायची, गावाले करायची, पण आपल्या साध्या पद्धतीनं छोटी असायची. आणि आपण
ज्यावेळेस दादासाहेबांचं या मंदिराकडे लक्ष गेलं, केंद्रित झालं आणि ते विकास करू लागले, त्यावेळेस एवढं सुंदर सुसज्ज मंदिर होईल, बाजूला गोशाळा होईल, जाण्या येण्यासाठी रस्ता होईल, आजूबाजूला झाडं लागली जातील, आंब्याची दिसत आहेत ती झाडं, एवढं डेव्हलप होईल असं वाटलं होतं?
नाही नाही एवढं डेव्हलपमेंट असं वाटलं नव्हतं, पण अपेक्षेपेक्षा खूप झाले. आणखी खूप काय त्यांना करायचं आहे आणि ते करतील, आम्हाला <clears throat> अपेक्षा आहे त्यांच्याकडून. आणि आपण पुणे जिल्ह्यात बघतो की गावगाव काळभैरवनाथाचं मंदिर आहे, पण हे आमच्या भागामध्ये एकमेव मंदिर आहे असं. आणि महाराज बोलले तसे साक्षात शंकराचा अवतार आहेत ते काळभैरवनाथ, म्हणजे पाचवा अवतार आहे तो. आणि त्यांचं वास्तव्य आहे इथं, त्यांच्या पदन <clears throat> परशानं पावन झालेली भूमी ही. म्हणजे का कोणाचा तरी आशीर्वाद आगार कोणाचं
गावामध्ये संप्रदायाचं वातावरण वगैरे निर्माण झालं,
झालं आहे झालं शंभर टक्के. थोडा बदल आणखी होईल अपेक्षा आहे. आणि काय विरोध असेल ते हळूहळू सगळं निघून जाईल. शेवट चांगला ॲक्सेप्ट करायला उशीर लागतो, वाईट गोष्टीला लगेच प्रवृत्त असतात लोक.
चांगल्या मार्गाने सध्या विचार चालू आहे.
चालू आहे चालू आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर यात्रा महोत्सवादरम्यान हे काळभैरवनाथाचं त्यांचं रूप जे आहे ते या ठिकाणी आपण पाहतोय आणि पूजाचं या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
येणारी पिढी.
आणि काही वेळेमध्ये जे आहे ते जे गाव सुनसुनसं वाटतंय, याच ठिकाणी मोठी भाविकांची गर्दी देखील पाहायला मिळणार आहे. आणखीन काही अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य मीडिया, वाशी.